बुलढाण्यातील पाच लाख शेतकऱ्यांच्या खात्यात तीनशे पन्नास कोटीची मदत जमा झाली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दावा केला आहे की सरकारने आतापर्यंत एकूण चव्वेचाळीस हजार कोटीची मदत दिली आहे. जळगावात खत विक्रीची माहिती न देणाऱ्या दोनशे कृषी सेवा केंद्रांना नोटीस बजावण्यात आली आहे. केळीला हमीभाव मिळावा यासाठी केळी महासंघाने सरकारकडे मागणी केली आहे. सोयाबीन नोंदणीसाठी ई पीक पाहणी गरजेची आहे, पण अजून तीस टक्के शेतकऱ्यांनी पीक पाहणी केली नाही, ती लवकरात लवकर करून घ्यावी. अतिवृष्टीमुळे बुजलेल्या विहिरींच्या दुरुस्तीसाठी राज्याला अठरा कोटी छप्पन्न लाखाचा निधी मंजूर. बँकेचा सावळा गोंधळ. नांदेडमध्ये रब्बी हंगामात शेतकऱ्यांना पीक कर्ज देण्यास बँका टाळाटाळ करत आहेत. आतापर्यंत आठ टक्के कर्ज वाटप झाले आहे. वीज बिल वसुलीसाठी कंबर कसली आहे. गेल्या पंचवीस दिवसात पासष्ट टक्के वसुली झाली असून येत्या पाच दिवसात वीस कोटीची थकबाकी वसूल करण्याचे टार्गेट त्यांनी ठेवले आहे. त्यामुळे कारवाई टाळण्यासाठी वीज बिल भरून घ्या.